नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. प्रधानमंत्री गौण खनिज विकास योजनेअंतर्गत स्वच्छ आणि सुंदर गावासाठी तळोदा तालुक्यातील अकरा आणि शहादा तालुक्यातील तीन ग्रामपंचायतींना घंटागाड्यांचं लोकार्पण आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते करण्यात आलंय. गावातील कचरा व्यवस्थित संकलित व्हावा, नागरिकांनी नियमांचं पालन करून केर कचरा घंटागाडीत टाकावा, यासाठी या गाड्यांचं वाटप करण्यात आलंय. या उपक्रमामुळे गावोगाव स्वच्छता राखण्यात मोठी मदत होणार आहे. आमदार राजेश पाडवी यांनी यावेळी सांगितलं की स्वच्छता, आरोग्य आणि विकासाच्या दिशेने हे एक सकारात्मक पाऊल आहे. प्रत्येक नागरिकांनी आपले गाव स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी घेतली पाहिजे. या उपक्रमांतर्गत बोरदमोड, मालदा, प्रतापपूर, चिनोदा, तळवे, राजविहीर, सोमावल, भवर, दलेलपूर, सुलवाडा, ब्राह्मणपुरी, पिंपरी आणि रांजणी या गावांना घंटागाड्या देण्यात आल्या. या कार्यक्रमास विविध गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये बोरदचे रवीन भिलाव, संतोष डोडरे, तळवेचे भोग्या भिल, दलेलपूरचे राजू प्रधान, मालदाचे गोपी पावर, भवरचे श्रीकांत पाडवी, राजविहीरचे आकाश वळवी आणि इतर पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. PJ मराठी न्यूज चॅनलसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी योगेश गोसावी. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.